अशीच एक दरिद्री होती झोपडी. म्हणजे तीन लाकडं उभी करून सावलीसाठी पालापाचोळा टाकलेला. आता तीन दगडाची चूल, चुलीवर संसाराचा पसारा, एक भलं मोठं गाडगं, खाण्याकरता एक पारुळं आणि गाडग्यात ढवळण्याकरता बेलतीला लाकूड लावून केलेला चमचा, हे होतं झोपडीतलं वैभव. लहान लहान पोरं हातात चिनपाट घेऊन काखेला झोळी मारून गावात भीक मागण्यास दररोज जात. रात्रीची उरली सुरली बुटकी चिटकी कालवणांनी चिनपाट गच्च भरत आणि शिळ्या तुकड्यांनी झोळ्या भरत. पोरं आंबलेलं कालवण आणि शिळ्या भाकरी घेऊन नाचत घरी येत. मग आईनं उकिरड्यावरील काडा कुडा गोळा करून चूल पेटवायची. त्या चुलीवर गाडगं ठेवायचं. त्या गाडग्यात चिनपाटातील आंबुरा ओतायचा आणि त्यात शिळं तुकडं टाकून उकडा उकाडलं करायचं. ते उकाडलं पारोळ्यात ओतून मग सगळ्यांनी त्यावर ताव मारायचा. हा नित्य कार्यक्रम त्यांचा असे. एक दिवस त्यांना भीक मिळाली नाही म्हणून तिचा नवरा फार कष्टी झाला आणि बायकोला म्हणाला, राणी, असं उपास तापास काढून आणि रोज त्यो झटका आंबुरा खाऊन कंटाळा आला. मी जातोय बाहेर गावाला, बघतो कुठेतरी कामधंदा. बायकोनी त्याला जाण्याची संमती दिली. दुसऱ्या दिवशी चालत तो बाहेर गावी निघाला. दोन तीन दिवस चालत भीक मागून खात खात बराच दूर गेला आणि त्या गावात कामधंद्याचा शोध करत हिंडू लागला. पण तिथेही त्याला काम मिळालं नाही. मग रागारागाने तो सारखा चालत राहिला. एक महिना चालल्यावर तो दुसऱ्या राज्यात गेला. राज्य चांगलं सुख समाधानी होतं. त्या व्यापारी पेठेत हिंडत असताना त्याला एका हिऱ्याच्या व्यापाऱ्यानं पाहिलं, कारण त्याचा गडी आदल्याच दिवशी काम सोडून गेला होता. त्या व्यापाऱ्यानं त्याला हाक मारली, बोलावून घेतलं आणि विचारलं, तू आमच्या घरी म्हशीचं शेण काढायला राहशील का? त्यालाही तेच पाहिजे होतं. तो लगेच त्याच्या घरी नोकर म्हणून कामाला लागला. त्यानं लगेच त्याच्या घरी जाऊन कामाची सुरुवात केली. महिना दोन महिने त्याच्या नोकरीला होत आले होते. त्याला सारखी घरची आठवण व्हायची, म्हणून त्याने घरी पत्र पाठवलं. त्याचं पत्र आल्यावर बायका पोरांना अतिशय आनंद झाला. बाप नोकरीला लागला म्हणून पोरं नाचू लागली. पोरं झोपड्या झोपड्यांनी बाप नोकरीला लागल्याची वार्ता सांगू लागली आणि ह्या बाईला मृगजळ बघता बघता डुलका लागला. इतक्यात कुत्र्यांची झुंड येऊन चुलीवरील गाडगं पाडून आंबोरा सगळा जमिनीवर सांडला. तो चाटून खाऊन त्या आंबोऱ्यानी भरलेला चमचाही तोंडात घेऊन गेली. इकडे त्या गडबडीने बाईला जाग आली आणि बघते तर उकड उकाडलं सांडलेलं, परुळं फुटलेला, चमचाही पळून नेलेला. कपाळाला हात लावून विचार करू लागली. नवऱ्याचं तर पत्र आलंय, त्याला लिहिण्यासारखं हाय तरी काय? तिच्या लक्षात चटकन विचार आला. दोन पैशाचं कार्ड आणून एका मुलाला कार्डात लिहिण्याचा मजकूर सांगू लागली.
हं, लिव बाबा. कुत्तेखानाची फौज आली, राजमहालात गडबड झाली, अंबरनाथ पडला धरणी, परुळनाथाला जखम झाली आणि चंपावतीला काढून नेली. त्या राज्यात पत्र पोहोचलं. त्या गड्याला पत्र मिळालं एका मुलाकडून. त्याने ते वाचून घेतलं आणि मनात काय समजायचा तो समजून चुकला, कारण ती संकेत भाषा रोजचीच त्याला माहीत होती. रोज त्यांचा कार्यक्रम असा चाले. आई झोपडीच्या दारात बसायची आणि मुलांना म्हणायची, पोरांनो, राजाला जेवाय वाढायचंय चुलीवरला अंबारनाथ या घेऊन जेवण वाढाय परुळनाथ बी आणा. आणि चंपावती इसरली का? ही सगळी भाषा त्यांना सगळ्यांनाच पाठ होती. घरातलं एकुलतं एक होतं ते बी गाडगं फुटलं. आता अंबुरा कशा शिजवू? त्याला ती बिलटी हुडकून आणून खिळ्यांनी लाकडाला जाम किलती. आता त्याला उकाडलं हलवायचं चमचा तरी कुठे? म्हणजे त्यातील सारांश असा, झोपडीला आम्ही महालाची उपमा देऊन आलो. वजनही वजहीन दुबळ्या पतीला राजाच्या थाटात पाहत आलो. टाकून दिलेल्या अन्नाला पाच पक्वानाची उपमा देत आलो. ही संकेत भाषा अजूनही आम्हाला आम्ही वापरत आहोत. अजूनही एकमेकीला म्हणतो, चल बया, आज माझं काम पडलंय, अजून माझा रंगमहाल सारवायचंय. कुकाची प्राणापलीकडे जपणूक करतो. त्या कुकासाठीच आयुष्य पुरुषाच्या चरणी वाहतो. धनी तर दुनिया, नाही तर चारी वाटा सुनी. या कुकवाच्या धन्यांनी आयुष्यभर पुरेल एवढी ओटी दुखानेच भरली तरी त्यांच्या नावाचं कुंकूही आयुष्य लाभलेलं एक रत्न आम्हाला कोहिनूर हिऱ्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. सगळ्या जगातील हौस मौज आम्ही स्वप्नावर भागवली आणि मेलेलं जिणं आशेवर पोचलं. मोठ्या माणसांचे आचार विचार, त्यांची बुद्धी, त्यांच्या वागण्याच्या तऱ्हा यातून आमची बालमनं तयार होत. या वळणावरच आम्हीही चालतो. आम्ही आषाढातील घरोघरी मोठ्या माणसांची कृती बारकाईने लक्षात ठेवत आषाढ नाचत खेळत निघून जाई. पण बालमनावर एवढा जबरदस्त पगडा बसून जाई. मोठ्यांचे व्यवहार लहान मुलांना करायची हौस असते. तिची हुबेहूब नक्कल आम्ही करत असू. माझ्या आजोळची चांदई उंच असल्यामुळे गार सावलीत पडायची. एकदम ओढ्याच्या कडेला घर असल्यामुळे तिथली सगळी जागा रिकामी. चांदईला टेकूनच आम्ही खापरीची भांडी मांडत असू. एक पोरगी डोक्यावरची गुंडगी घेऊन पाण्याला जात तर दुसरी रानात जळणाला जाई. कुणी दगडावर दगड ठेवून माती माती घालून दळण दळी तर कुणी एसकरपणाचं तुकडं मागायचं. कुणी सुसू करत आंघोळी कराव्या, कुणी मुलांना आंघोळी घालाव्यात. खेळ मांडलेला बघितल्यावर पोरंही पळत येत. पोरांनीही आपापली कामगिरी वाटून घ्यावी. पोरांनी वरा वाडाच्या सालीच्या पिपाण्या कराव्यात. कुणी फुटकी चिनपाट गळ्यात बांधून ढोलक्या व्हाव्यात. कुणी वाडा वडाची पानं आणून त्याचा सूर करावा तर कोणी पोतराज व्हावं. पोरांनी चिखलाचे निवत करावेत. कौल वाहून ते निवत त्यात घोळसून त्याला लाल करावेत. ही सगळी जमवाजमव झाल्यावर सगळीच आम्ही बकरं कोंबडं आणायचं. आमचं बकरं म्हणजे निवडुंगाची लाल भडक बोंड. त्यावेळी निवडुंगाची आळी घराभोवतीच असत. एका न एका निवडुंगाचं आळं सहा सात फूट रुंदीला गोल घेऱ्या असायच्या, तर उंच नऊ दहा फूट असायचं. त्या निवडुंगाच्या खाली त्याच्या वाळलेल्या फण्या गळून नुसता काट्यांचा खच साठलेला. उन्हाच्या रगात आम्ही त्या काट्याकुट्यात तडफडायचो. आमचे पाय काट्यांनी गच्च भरत. निवडुंगाचे काटे म्हणजे निव्वळ सुईसारखे. ते काटे मोडून पायात भळाभळा रक्त व्हायचं. मग आम्ही तिथली मऊ माती घेऊन रक्त वाहणाऱ्या ठिकाणी दाबून बसवत. किती जरी काटे पायात मोडले तरी खेळाच्या नादात काहीच वाटत नसे. जास्त त्रास व्हायला लागला तर आम्ही चव्हाट्यावर चालायचो. निवडुंगाची एक एक फणी मोठ्या खाणाच्या चप्पल एवढी असे. त्या फण्या एकाला एक जोडून नऊ दहा फूट उंच झालेली माळ असे. त्या फणीची रचना अशी होती की सगळ्या फणीला बोटा एवढाले लांबीचे काट्याचे पुंजके असत आणि त्याच फणीला मोकळ्या जागेत पिवळे सोन्याचे ठिपके दिल्यासारखे एकदम केसाहूनही बारीक आकाराचे हवेत तरंगणारे दुसरे काटे. त्याला कुसा म्हणत. याही कुसांचे पुंजके असत. हे दोन्ही काट्यांचे पुंजके दोन्ही अंगाला असत. मोठ्या काट्यापेक्षा ह्या कुसा फारच वाईट असत. जरा जरी फणीला धक्का लागला तरी ह्या कुसा वाऱ्यावर उडायच्या आणि माणसाच्या अंगात रोवून बसायच्या. त्या सोनेरी ठिपक्यांनी म्हणजेच कुसांनी लहान कोवळ्या बालकांची जीवन उद्ध्वस्त केलेली आहे. या कुसा पोरांच्या काळ्या बुबुळाला पांढरा रंग देऊन मोठमोठी वढच वाढत. दहा पोरात एक असं निष्कारण डोळे वाया जाण्याचं प्रमाण असे. त्या झाडाला थोडा जरी धक्का लागला तरी माशांचं मोहळ उठल्यासारखं या कुसांचं मोहळ हवेत तरंगायचं आणि मग पोरांच्या अंगावर बसायचं. मानेवर, डोकीवर, पाठ, छाती सापडेल त्या ठिकाणी अंगावर उडून बसत. त्या अशा काही अंगावर उडून मासात रोवून बसायच्या की त्या पुन्हा काढता येणं शक्य नसे. आमचं बोंड काढण्याचं एक शास्त्र असे. तरवडाचा लांबच्या लांब फोक काढायचा. त्या तरवड्याच्या फोकाला पुढच्या शेंड्याला कठीण बघून काटा टोचायचा. त्या काट्यानं नेमका बोंडाला धक्का दिला की ते पटकन खाली पडेल. बोंड खाली पडलं की तरवड्याच्या पाल्यानं खापरात भरायचं आणि त्या बोंडाच्या कुसा घालवण्यासाठी त्यांना गा गवतात घोसळून घ्यायचं. मग आम्ही ती खापरात भरून खेळायच्या जागी आणत असू. चिखलाच्या दामट्यांची चवड भरून एकीच्या डोकीवर देत तर दुसरीजवळ लिंबाचं डहाळ. तिसरीच्या डोकीवर बोंड कौलं वाटून वस्त्रगाळ केलेलं हळदीकुंकू एकीच्या डोक्यात. गारगोट्यांच्या आंबील घुगऱ्या पुढं सगळ्या पोरांचा घोळका वाजंत्री म्हणून मग आमचा कालवा सगळ्याकडे हिंडायचा. पोरांचा घोळका वाजंत्री म्हणून. पोरांनी बोंड काढताना त्याच फणीला आलेली फुलं काढायची. ती फुलं इतकी सुंदर असायची की नाकात त्यांचा तुरा वाकडा करून घातला तर हुबेहूब मोत्याच्या नथीसारख्या नथी वाटायच्या. प्रत्येक जणी आम्ही ते न चुकता नाकात घालत असू. त्या वाजंत्र्यांच्या तालावर नाक हलवत असू. चिनपाटाच्या तालावर आम्ही सगळ्या झिंज्या उडवून नाचायचो. अंगात आणून अह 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 करून सगळ्या काट्याकुट्यातून घुमत राहायचो. त्यावेळेला सगळ्या जमिनीवर काटे आणि सरावटाचे वेल असत. अशा या काटेरी वेली सगळीकडे पसरलेल्या असत. नाचून नाचून उन्हातून शिंगातून कळवटं मळकटं अघोळ सगळा तोंडावरून गळत. जत्रा उन्हातान्हातून काट्याकुट्यातून चिनपाटाच्या आणि पिपाणीच्या तालावर अगदी बेहोश होऊन चाललेली असे. मोठा उंच दगड बघून आमची जत्रा थांबत असे. मग आमची सगळ्यांची त्या दगडावर झिंबड पडे. त्या दगडाला मनाला येईल तसा सजवायचा, त्याला कौलाच्या भुकटीने मळवट भरायचा, वरच्या बाजूला चिखल थापायचा, त्याची तऱ्हा तऱ्हा करून मग पुढे ती बकरी कोंबडी म्हणजे ती लाल रंगाची बोंड कापायची. ती निवडुंगाची झाडं सर्वतोपरी गरिबांसाठी होती. लहान मुलांच्या खेळण्यापासून ते म्हातारा होऊन मरेपर्यंत त्याचं सहाय्य मिळे. त्या निवडुंगाच्या फण्या वाळल्या म्हणजे जळण म्हणून उपयोगी होई. अन्नाचा तुटवडा पडला की पोटं भरायचं साधन व्हायचं. पोरांच्या खेळाला बकरी कोंबडी तीच व्हायची आणि त्यांच्यामधून बोटभर लांब असा मोती गुंफल्यासारखा तुरा उभा असायचा. तो तुरा आम्ही नथीसारखा वाकडा करून घालायचो आणि त्या दगडाचं पुरं कोडकौतुक करायचो, जशी शहाणी माणसं करतात. ते बघून त्याचीच उधळणी आम्ही करत असू. लहान लहान पोरं त्या देवाच्या पायंदळी घासत असू. खालचा फुफाटा भाजायचा, रेशमी काटे अंगाला टोचायचे. लहानपणापासून काटा फुफाटा पचवलेली आम्ही धरतीची लेकरं आहोत. आम्ही देवाच्या पुढं सुख मागत असू, कपाळं मातीनं भरवत असू. या मातीनेच मरेपर्यंत आमचा पिछा पुरवला. असा हा आमचा जत्रेचा थाटमाट झाला की आम्ही सर्व पुन्हा नाचत असू. त्या कालव्यात आमच्या मारामाऱ्या व्हायच्या मारामाऱ्या व्हायच्या. एक पार्टी सर होऊन दुसरी पार्टी पळ काढायची आणि इथंच आमच्या खेळाचा खेळखंडोबा व्हायचा. त्या खेळाच्या व्यापाने दमून भागून जायचो आणि घरी भाकरीवर तुटून पडायचो.